नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनमध्ये शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे, त्याला चार गुण आहेत. मग या ठिकाणी एन एस क्यू एफ म्हणजे काय या ठिकाणी आपण अगोदर समजून घेऊया. त्याच्यानंतर याच्यावर अभ्यासक्रम कोणता, तो आपण कसा घ्यायचा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण एन एस क्यू हे रा एन एस क्यू एफ म्हणजे याचा लाँग फॉर्म आहे नॅशनल स्किल्स क्वालिफिकेशन्स फ्रेमवर्क, म्हणजे राष्ट्रीय कौशल्य पात्रता फ्रेमवर्क. आता हे एन एस क्यू एफ हे राष्ट्रीय स्तरावर एकात्मिक शिक्षण आणि क्षमता आधारित फ्रेमवर्क आहे, जे व्यक्तींना इच्छित क्षमता पातळी प्राप्त करण्यास सक्षम करते. नॅशनल स्किल्स क्वालिफिकेशन फ्रेमवर्क असं त्याचा लाँग फॉर्म आहे. ज्ञान, कौशल्य आणि योग्यतेच्या स्तराच्या मालिकेनुसार पात्रता आयोजित करते. हे स्तर एक ते दहापर्यंत श्रेणीबद्ध केलेले शिकण्याच्या परिणामाच्या संदर्भात परिभाषित केले जातात, जे शिकणाऱ्याकडे असणे आवश्यक आहे की ते औपचारिक औपचारिक अनौपचारिक किंवा अनौपचारिक शिक्षणाद्वारे प्राप्त केले गेले असले तरीही. म्हणूनच हे राष्ट्रीय स्तरावर एकात्मिक शिक्षण आणि क्षमता आधारित कौशल्य आणि गुणवत्ता हमी फ्रेमवर्क आहे, जे व्यावसायिक शिक्षण देते, व्यावसायिक प्रशिक्षण देते, सामान्य शिक्षण आणि तांत्रिक शिक्षणासह अनेक मार्ग क्षितिजे तसेच उभ्यासाठी प्रदान करेल. अशा प्रकारे शिक्षणाचा एका स्तराशी दुवा साधेल. तर दुसऱ्या उच्च स्तरावर हे एखाद्या व्यक्तीला इच्छित क्षमता पातळी प्राप्त करण्यास, नोकरीच्या बाजारपेठेत संक्रमण करण्यास आणि योग्य वेळी त्याची क्षमता आणखी अपग्रेड करण्यासाठी अतिरिक्त कौशल्य आत्मसात करण्यास परत येण्यास सक्षम करेल. भारतात एन एस क्यू एफची स्थापना बघा. भारतातील एन एस क्यू एफ सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी अधिसूचित करण्यात आले आहे. यामध्ये अभ्यासक्रम पण दिलेले बघा, आपण ते पाहणारच आहेत. याची लिंक मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. इलेक्ट्रॉनिक्समध्ये ना आय टीमध्ये पंचवीस अभ्यासक्रम आहेत, आय टीमध्ये पंचवीस, एकूण मान्यताप्राप्त अभ्यासक्रम पन्नास आहेत. आता आपण आप छोटे छोटे अभ्यासक्रम कसे घ्यायचे मी तुम्हाला दाखवणार आहेत. चला तर आपण अभ्यासक्रम कसे घ्यायचे ते या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी कॉर्नरमध्ये हे जे लँग्वेज दिसते, लँग्वेजला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी मराठी लँग्वेज आपल्याला घ्यायची आहे, म्हणून मराठी सिलेक्ट करा. मराठी आहे, हिंदी आहे आणि विशेष म्हणजे उर्दू पण आहे. या ठिकाणी आपण मराठी घेऊन पाहूया अगोदर. मराठीला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो.
तर या ठिकाणी तुम्हाला हे बघा, हे या ठिकाणी अभ्यासक्रमाचं नाव दिलेलं बघा, माळी. हे भारतीय कृषी कौशल्य परिषद अभ्यासक्रम बघा, या ठिकाणी माळी, सूक्ष्म सिंचन तंत्र तंत्रज्ञ, हरितगृह ऑपरेटर, भरपूर असे अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला जे आवडेल, जे सोपं वाटत असेल तो अभ्यासक्रम या ठिकाणी डाउनलोड करू शकता तुम्ही. आणि एक आपला एक अभ्यासक्रम आपण आपण शाळेत दाखवू शकता, जो व्यावसायिक व्यावसायिकवर आधारित अभ्यासक्रम आहे. अभ्यासक्रम आपण शाळेत पूर्ण वर्षभर या ठिकाणी आपण राबवलेला आहे असं आपण दाखवू शकतो. आता या ठिकाणी मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवतो बघा, मी सोपं म्हणून या ठिकाणी घेतो का माझ्या शाळेत परसबाग आहे, परसबाग म्हणजे गार्डन आहे, गार्डनसाठी लागणार माळी हा अभ्यासक्रम मी राबवत आहे असं मी दा तुम्हाला दाखवत समजा. हे बघा, N S N S Q F पातळीवरचे चार मॉडेल अभ्यासक्रम आहे. याला जर क्लिक केलं तर या ठिकाणी पी डी एफ आपली बंद तयार होते आणि पी डी एफ या ठिकाणी आपण ओपन करू शकतो. यानंतर इंग्रजी फॅसिलिटर मार्गदर्शक म्हणजे हे इंग्रजीमधून आहेत आणि काही हिंदी फॅसिलिटर देखील मार्गदर्शक उपलब्ध आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हिंदी उपलब्ध देखील आहेत. हिंदी कशाला आहेत या तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी खाली दिलेले आहे बघा, हिंदी भाषेमध्ये देखील याचा अभ्यासक्रम म्हणजे कसं राबवायचं हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे बघा, हे हे हिंदीमध्ये आहे. हिंदीमध्ये कोणतं आहे? हे logical logistic sector skill council consignment booking assistant या ठिकाणी हा अभ्यासक्रम आहे, तो हिंदीमध्ये आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला जे पहिलं दाखवणार होतं बघा, या ठिकाणी माळी, तुम्ही कोणतेही भरपूर या ठिकाणी अभ्यासक्रम आहे तुम्ही पाहू शकता. हे भरपूर अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी मला समजा हा माळी मॉडेल अभ्यासक्रम आहे, अभ हा अभ्यासक्रम मला डाउनलोड करायचा आहे. त्याच्या अगोदर हे समजून घ्या. इंग्रजी फॅसिलिटर मार्गदर्शक, मार्गदर्शक म्हणजे शिक्षक, हा इंग्रजी म्हणजे इंग्रजी हे सर्व पी डी एफ इंग्रजीमध्ये आहे. तसेच ज्याचा व्यावहारिक कालावधी आहे एकशे सत्तर तासांचा, नंतर सिद्धांत कालावधी आहे एकशे तीस एकशे तीस कालावधीचा, असे एकशे सत्तर आणि एकशे तीस असे मिळून या ठिकाणी याची बेरीज या ठिकाणी दाखवल्या जाते बघा. आता हे अभ्यासक्रम आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला एक अभ्यासक्रम या ठिकाणी डाउनलोड करून दाखवतो. समजा हा मॉडेल अभ्यासक्रम आहे, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केला की ती पी डी एफ या ठिकाणी क्रिएट होते आणि ती आपल्याला पी डी एफ या ठिकाणी पहा, ही पी डी एफ तयार झाली बघा, ही पी डी एफ आहे. या अभ्यासक्रमाची पी डी एफ आपण ओपन करू शकतो. ओपन केल्यानंतर ते आपण बाहेर काढू शकतो. तसंच इंग्रजी फॅसिलिटी, आता मी तुम्हाला हे पी डी एफ हे बाहेर काढून दाखवतो बघा. पी डी एफला या ठिकाणी क्लिक करा.
आता मॉडेल कॅरिक्युलम हा गार्डनवरचा जो आहे यामध्ये सर्व दिलेलं बघा. हा अभ्यासक्रम तुम्ही याची पी डी एफ आपल्या व्हॉट्सअपवर म्हणा किंवा बाहेर याची पी डी एफ आपण काढून घेऊ शकतो, जेणेकरून याचा अभ्यासक्रम आपण राबवता राबवला जाऊ शकतो. जर ट्रान्सलेशन करायला करायला करायचं असेल गुगल लेन्समध्ये देखील याचं ट्रान्सलेशन आपण मराठीत करू शकतो या पी डी एफची. या ठिकाणी हा अभ्यासक्रम दिलेला आहे. अशा प्रकारे कोणता तरी एक अभ्यासक्रम आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि तो आपल्याला वर्षभर राबवायचा आहे. अशा प्रकारचा तो हा जो अभ्यासक्रम आहे एन एस क्यू एफ, अशा प्रकारचा शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला आहे तर त्याला चार गुण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत. या दोघांची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. यानंतर इंग्रजी फॅसिलिटर मार्गदर्शक याची देखील पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करू शकता. या ठिकाणी डाउनलोड मी याला डाउनलोड करतो, माझ्या अगोदर डाउनलोड झालेली आहे म्हणून या ठिकाणी आता ती ती पी डी एफमध्ये मी या ठिकाणी ओपन करतो. ओपन केल्यानंतर ती आपल्याला डब्ल्यू पी एस ऑफिसमध्ये उघडते. आपण या ठिकाणी ती पी डी एफ पाहू शकतो, अभ्यासक्रम म्हणतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही जी आहे बघा गार्डनरची, या ठिकाणी या ठिकाणी सर्व चित्र दिलेले आहेत, चित्रानुसार ती आपल्या लक्षात येते. ही पी डी एफ आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.